कोशिंबीर हा आपल्या रोजच्या जेवणातला मुख्य पदार्थ आहे. जेवणात जर कधी आवडती भाजी नसली की तोंडी लावायला म्हणून आपण लगेच कोशिंबीर बनवतो. उन्हाळ्यात आपल्याला जास्त जेवण जात नाही. अशा वेळेला जर ताटात खमंग गाजराची कोशिंबीर असेल तर जेवण आपण आवडीने जेवतो. तर आज मी तुमच्यासोबत अशीच गाजराची पौष्टिक कोशिंबीर शेअर करत आहे. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. या कोशिंबीरमध्ये फक्त आपण गाजरच वापरणार आहोत. तर इथे मी गाजर स्वच्छ धुवून त्याची साल काढून मोठ्या किसणीने किसून घेतलेला आहे. खिसून घेतलेल्या गाजराची कोशिंबीर चांगली तयार होते. त्यानंतर एक हिरवी मिरची अशा प्रकारे कापून टाकलेली आहे. एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, यामध्ये लागेल तसं दही घालत जायचं आहे. पहिल्यांदा मी दोन चमचे घट्ट दही घेतले, त्यानंतर अर्धा चमचा साखर आणि चवीपुरता मीठ घालतीये. आता हे सगळं एकत्रितरित्या मिक्स करून घेतेय. तुम्हाला कोशिंबीरमध्ये दही कितपत आवडतं यानुसार तुम्ही यामध्ये दही ॲड करत जावा आणि शक्यतो घट्ट दहीच वापरायचं आहे, जेणेकरून कोशिंबीरला पाणी सुटणार नाही. मला इथे दही कमी वाटतंय तर आणखीन मागवून मी दोन ते तीन चमचे दही ॲड करून परत एकदा गाजराबरोबर मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. फोडणीसाठी मी इथे एका कडल्यात दोन चमचे तेल गरम करून त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. आता ही खमंग फोडणी गाजराच्या कोशिंबीरवरती ओतून घेऊयात. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. छानपैकी मिक्स करून फ्रीजमध्ये थंड करत ठेवूयात. दही त्यासोबतच काकडी किंवा गाजर हे आपल्याला उन्हाळ्यात हायड्रेटेड ठेवण्यास मदत करते. उन्हाळ्यात आपल्या पोटाला थंडावा मिळण्यासाठी आपण दुपारच्या जेवणात बऱ्याचदा कोशिंबीरचा समावेश करतो. त्यावेळेला तुम्ही ही गाजराची कोशिंबीर नक्की करून बघा. गाजराचे खूप सारे फायदे असतात, जसं की त्यामध्ये ए, सी आणि के जीवनसत्व आहेत, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम असते, त्याचबरोबर फायबर आणि कार्बोहायड्रेट्सचाही समावेश असतो. गाजर रोज खाल्ल्याने आपली दृष्टी सुधारते, तसेच वजन नियंत्रणातही मदत होते. त्यामुळे स्वतःच्या आहारात गाजराचा असा प्रकारे समावेश नक्की करा. आजची ही पौष्टिक गाजराची कोशिंबीर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.